या जनतेचं जे प्रेम आहे ते माझ्याबरोबर कायम राहील. आणि गेल्या पाच दहा वर्षामध्ये जे काही नगरपालिकेमध्ये आम्ही काम केलं त्या कामाची पावती आम्हाला जनता या निमित्तानं या पंचवार्षिकला सुद्धा देईल आणि दिल्यानंतर सुद्धा या इंदापूर शहराचा पूर्णपणे कायापालट केल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही, एवढी ग्वाही या निमित्तानं देतो. आज या इंदापूर शहराची या कुगाव शिरसोडी पुलामुळं इंदापूर शहराची बाजारपेठ आज चौपट होणार आहे, इंदापूर शहराची वाढ हद्दवाढ होणार आहे. या सर्वांचा परिपूर्ण आणि नियोजनबद्ध विकास करण्याची दृष्टी आणि विजन कोणाकडे असेल तर त्या आदरणीय अजितदादा पवार यांच्याकडे नक्कीच आहे आणि त्यांच्यात तेवढी धमक आहे की ते ते काम करू शकतात. एक शासन प्रशासन चांगल्या प्रकारे कसं चालवावं हे त्या नेत्यांकडून शिकावं असं या निमित्तानं मला वाटतं. कारण एका मागणीच्या पत्रावर आणि मामांच्या सांगण्यावर जर तीनशे ब्याऐंशी कोटीचा पूल जर दादा देत असतील तर आपल्या इंदापूरच्या वाढीव हद्दीच्या विकासासाठी, नियोजनबद्ध विकासासाठी जर आम्ही विकासाचा आराखडा दिला तर दादा आणि मामा किती पैसे देतील हे मीही सांगू शकत नाही आणि तेही सांगू शकणार नाही, एवढी खात्री मला या निमित्तानं नक्कीच वाटते. आज या इंदापूर.